बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक एम बी तोडकर लिखित कथा गुळ शेंगा. तालुक्यावरून तपासणीसाठी म्हणून आणि काही प्रकरणाच्या स्थळ पाहणीसाठी म्हणून आज मंडळ अधिकारी कोलगावी दाखल होणार असल्यानं शेडगे तलाठी आज नेहमीपेक्षा लवकरच चावडीवर रुजू झाले होते. गावामधल्या तक्रारखोर लोकांची कामं पटापट उरकून देत होते, जेणेकरून वरल्या साहेबासमोर बाजा होऊ नये याची दखल घेतली जात होती. तशी शेडगे साहेबांच्या अखत्यारीत दोन गावं येत होती, पण महावस्ताद अशी दोन्ही गावं असल्यानं शेडगेची पुरती दमछाक होत होती. कधी राजकारणावरनं तर कधी शेती जमिनीच्या रेकॉर्ड करण्यावरनं आणि कधी वसुलीवरनं तक्रारी या होतच होत्या. अशा कोलगाव गावची लोकसंख्या जवळपास चार हजाराच्या घरात होती आणि दुसरं अखत्यारीमधलं गाव जरा त्या मानानं छोटंसंच होतं. तरी जेवढं छोटं गाव तेवढ्या भानगडी जादा. त्यामुळं शेडगे साहेबाला तारेवरची कसरतच करायला लागून राहिली होती. तोही जसा वस्ताद होता तसाच गावचा सरपंचही त्याहून महावस्ताद होता. आता सरपंच तयारीचा म्हटल्यावर गावही त्या मापाचाच असणार. त्यात झालं होतं असं, शामू कोलपे सरपंच आणि बाप अन्नू कोलपे पोलीस पाटील म्हटल्यावर दुई अंगानं गावाला दोघं वरबाडून खात होती. ग्रामसेवकाला हाताशी धरून सरकारी मदत घशात घालीत होता, तर बाप अन्नू कोलपे पोलीस पाटीलकीचा धाक दाखवून चिरीमिरी गोळा करून झकासमध्ये जीवन जगत होता. अन्नू कोलपेनं गावामधील रंजल्या गांजल्या लोकांवर अत्याचार करीत रोजची जनावरांची वैरण असू दे नाहीतर धान्य कडधान्य असू दे, बैतकऱ्यागत रोज एकाच्या बांधारात जाऊन माळवं दुळवं वरबाडून आणत होता. आंब्याची सुगी आली की गावामधल्या गोरगरिबांच्या आंब्याची झाडं शोधत हिंडायचा. उतरणीच्या दिवशी जसं बैतकरी गोळा व्हायचा तसा अन्नू कोलपे पण ठीक पाठीला लावून शिवार धुंडाळीत फिरायचा. कुणी नकार दिला तर मागल्या कुठल्या तरी प्रकरणात अडकवीन म्हणून धाक दावायचा आणि प्रत्येक झाड मालकांकडून डझन अर्धा डझन झाड मालकाच्या कोतीप्रमाणे आणि आंब्याच्या चवीप्रमाणे आंबा गोळा करायचा. गावात बड्या शेतकऱ्यांच्या मात्र कधी वाटला जात नव्हता, पण बड्या शेतकऱ्यांच्या आंब्यांच्या बागा असून सुधी कोलप्याच्या आंब्याची आडी मोठी दिसायची. शेलकाच आंबा आडीला पिकायचा. निम्मी अर्धी आडी घरात खायचा आणि उरलेला आंबा पेटला न्यायचा.
तसा चावडीच्या कामाचा आणि पोलीस पाटलाच्या उद्योगाचा कुठं तीळ मात्र संबंध नसायचा. पण चावडी मोरल्या पारावर सदा न कदा ह्याची खुर्ची टाकलेली असायची. गोरगरीब चावडीच्या आणि ग्रामपंचायतीच्या कामासाठी म्हणून रोजची ढिकाणं माणसं यायची. पण चावडी मोरल्या पारावर टाकल्या खुर्चीमधल्या अन्नू कोलपेच्या आधी पाया पडायचं. चावडीच्या कामाचा गंध नसल्या अन्नू मोरा अगोदर काम घेऊन येणाऱ्या माणसानं कामाचा पाडा वाचायचा आणि नंतर पाटलाने चावडीत थाळी द्यायची. संबळ गोंधळ्यागत बोटं नाचवीत तलाट्याला खुना करून सांगायचं. कामासाठी आलेल्या माणसानं अगोदर नंदीला फुलं वाहायची, मग चावडीमधल्या शंकराला म्हणजे तलाट्याला नैवेद्य दावायचा आणि काम पुरं करून घेऊन तो गरजू निघून जायचा. असा सगळा कारभार होता गावाचा. आणि असं होतं हे गावचं कारभारी. या वर्षीपासून सरपंच आणि पोलीस पाटील बापलेकांनी एक नवीनच पायंडा पाडला. शाळवाची सुगी चालू झाली तशी कोलपे बंधूंनी जुनी खटारा झाली बैलगाडी मोडून नवीन कोरी दांडग्या साठ्याची बैलगाडी बनवून घेतली. आता खळी जाऊन मळणी मशीन आलेल्या धाक जमवण्यासाठी म्हणून बापलेक बैलगाडीमधून शिवार पालतं घालू लागली. मळणी मशीनच्या खाडखाड आवाजाच्या रोखानं कोलपे बंधूंची बैलगाडी धावत होती आणि नव्या धान्याची पूजा व्हायच्या आधीच ठिक्की चुंबडी बैलगाडीत आपोआप टाकली जाऊ लागली. बघता बघता सुगी संपल्यावर अन्नू कोलपेच्या वाड्यात धान्याची थप्पी दरवाजाच्या तोंडाला येत गेली आणि जशी थप्पीला जागा अपुरी पडेल तशी शाळवाची पोती पेटेला जाऊ लागली आणि गावामधले गोरगरीब निमूटपणे सहन करीत राहिले. पण गाव तिथं पानवटा. यानुसार असल्या सरपंच पोलीस पाटलाला दाढ देण्याइतपत ही काही बडी धेंड गावात होती. काही वेळा कोलपे बंधूंची आणि गावामधल्या बड्या धेंड्यांची हमरी तुमरी होतच होती. आणि असल्या गाव कारभाराला शेडगे तलाठी आणि ग्रामसेवक जीव मुठीत धरून आपली नोकरी सांभाळीत होते. शामू कोलपेची आत्तापर्यंत तीन वेळा लग्न होऊन तिन्ही बायका शामरावांनी वाटेला लावल्या होत्या. स्वामी तिन्ही राण्यांचा, पण पत्नी प्रेमासाठी पोरका वाटत होता. पहिली पत्नी त्याच गावामधली भाचीसून असल्यानं भाचीसून केली आणि अप्पू खाऊन मेली अशी गत होती. सासू सुनेचं पटत नसल्यानं शामराव पत्नीला सारखाच धारेवर धरत चालला. रोजची घुमरी असायची, त्यामुळं सारखा वाद होत राहिला. रोजची भांडणं हाणामारीच्या धसक्यानं तिनं एक दिवशी विष प्राशन केलं. तातडीनं मोठ्या दवाखान्यात दाखल करायसाठी वाहनांची सोय न झाल्यानं तिनं जीव गमावला. शामरावानं दुसरी बायको केली तर ती टीबीची पेशंट निघाली. बघता बघता दोन चार वर्षात तिलाही घटस्फोट देऊन शामू कोलपे खुल्या नंदी बैलासारखा हिंडू लागला.
दोन वर्षे कशी बशी काढली. अखेर अन्नू कोलपेला म्हणजे बापालाच दया आली आणि तालुक्याच्या ठिकाणाहून तिसरी बायको करून आणली. तिच्याशी मात्र मिळतं जुळतं घेत दोन तीन वर्षे सुखाचा संसार झाला. पण ती थोडी शिकलेली आणि मॉडर्न असल्यानं तिचं हट्ट पुरवता पुरवता शामरावाला गुडघं टेकावं लागलं. तिचा रगेल आणि रंगील नखरा निमूटपणाने बघत राहण्याबिगार शामरावाला गत्यंतर नव्हतं, कारण ती तशी दिसायला रूपवानही होती. त्यामुळं शामरावानं तिच्या प्रत्येक मागणीला होकार देत आणि तिचं लाड पुरवीत संसाराचा गाडा पुढे ढकलीत आणला होता. आणि बघता बघता एक दिवस ती गायब झाली. खूप शोध घेतला, अख्खा तालुका जिल्हा पालथा घातला, कुठेही मागमूस लागला नव्हता. अखेर वर्षभरानं बातमी लागली, ही शामरावाची रंगेल रूपवान पत्नी एका पुण्याच्या जोडीदारासंग पुण्यामध्ये राहत असलेली आढळली. आता शामरावाचं वय थोराड झालं होतं. चाळीसी उलटून गेल्यानं पुन्हा कुणी शामरावाला मुलगी दिल असं वाटत नव्हतं. तेव्हा तिसऱ्या पत्नीच्या आईवडिलांची मदत घेऊन पुण्यांदा नांदवायला कोलगावी आणायचा अन्नू कोलपेनं प्रयत्न केला, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. अखेर शामू कोलपे पुन्हा नंदी बैलासारखा एकटाच हिंडू लागला आणि त्याच वेळेला सारं गाव म्हणू लागलं, आला तसा गेला आणि बायको वाचून मेला. आणि ह्या गोष्टी अन्नू कोलपेच्या कानी पडू लागल्या. त्यामुळं चौथ्या लग्नाच्या जुळणीसाठी बापलेक पै पाहुणं सगळं सोयरं मित्र धुंडाळू लागले. अखेर कर्नाटकात एक धागा मिळाला आणि त्या धाग्याला पकडून स्वर्ग गाठायचा प्रयत्न हे बापलेक करू लागले. मध्यस्थ्याने मोठी वागर लावलेली. मुलीकडच्यानी शामू कोलपेची आणि अन्नू कोलपेची सर्व बातमी काढली. हरामी आणि बिलंदर बाप लेकाच्या जोडीला पुरून उरणाऱ्या कर्नाटकाच्या पाहुणे मंडळींनी एका अटीवर मुलगी द्यायला होकार दिला. वडिलार्जित जमिनीमधली अर्धी जमीन मुलीच्या नावावर करायची अट जगावेगळी होती. तरी पर्याय नसल्यानं घासाघीस करीत अन्नू कोलपेनं चार आण्याचा हिस्सा मुलीच्या नावे करून देण्याचा ठराव मांडला आणि मग आडवेडं न घेता कर्नाटकी पाहुण्याने मुलगी द्यायला होकार दिला. पण आधी लगीन का आधी जमीन नावावर करायची यात पुन्हा महिना गेला. पाहुण्यांनी पण ताणून धरलेलं आहे. त्यामुळं अखेरीस आधी मुलीच्या बापानं जमिनीचं रजिस्टर बक्षीसपत्र करून घेतलं आणि या बक्षीसपत्राची नोंद चावडीच्या रेकॉर्डला मंजुरी देऊन पक्की करून द्यायची जबाबदारी शेडगेनं घेतली होती. आणि आज इतर कामाबरोबर अन्नू कोलपेची नोंद मंडळ अधिकाऱ्याकडून मंजूर करून घ्यायची लगबग चालू होती. सकाळचे अकरा वाजून गेले. मंडळ अधिकाऱ्यांनी प्रकरणी कामाचा निपटारा करून घेतला आणि आता फेरफार नोंदीच्या प्रकरणाकडे मोर्चा वळवला.
बऱ्याच दिवसापासून साहेबांची भेट न झाल्याने पुष्कळशा फेरफार नोंदी पेंडिंगवर होत्या. कर्नाटकी पाहुणे मंडळीने तर चावडीसमोर ठिय्याच मारला होता. उत्तारा हातात पडल्याबिगर शामू कोलपेचं लग्न जुळणार नव्हतंच. त्यामुळं अन्नूही मेटा मारूनच चावडी मोरं पारावरच ठिय्या मारून होता. दुपार होत आली आणि शामू कोलपेच्या होणाऱ्या बायकोचं नाव सातबाराला दाखल झालं. नोंद मंजूर करून शेडगे तलाट्यानं एक प्रत अन्नूच्या हातात सोपवली आणि दुसरी प्रत कर्नाटकी पाहुण्यांच्याकडे सुपूर्द केली. तरीही मन न भरल्यानं पाहुण्यांनी तलाट्याकडे खात्री करून घेतच विचारलं, तलाठी साहेब, लागलंय का नाव आमच्या लेकीचं? अहो पाहुणं, लागलंय नाव तुमच्या लेकीचं. काय काळजी करू नका सा, जरा वाचून बघा म्हणजे समजेल सारं. अहो तलाठी साहेब, वाचायला येतंय आम्हाला, पण मराठी वाचाय कुठे येतंय म्हणून विचारलं. असं आहे वई, म्हणीत पेनच्या मागल्या टोकाने सातबारावर निर्देशित करीत पाहुण्यांना मुलींचं नाव वाचून दाखवलं आणि मग शेडगे तलाट्याची सुटका झाली. आता लग्नाच्या तेरला सारी लागली. मुहूर्त ठरवणं, पाहुणे मंडळी वऱ्हाडी मंडळी बोलावण्यापासून अक्षता टाकणेपर्यंत ते मानापमानाच्या सर्व गोष्टी ठरवण्यात आल्या आणि शामू कोलपे एकदाचा बोहल्यावर चढला. लग्न सुरळीत पार पडलं आणि शामूचा संसारही रुळावर आला. दरम्यान इकडं आज चावडीमधल्या वरल्या साहेबांचा कामाचा उरक सुरूच होता. अजून स्थळ पाहणीचं काम बाकी होतं. गावच्या शिवाला चांगलं दोन मैलावर असल्या जमिनीमधल्या अतिक्रमणांच्या दोन प्रकरणांचा निपटारा करायचं काम बाकी होतं. दुपार टळून गेलेली. स्थळ पाहणीसाठी खूप उशीर होईल असं समजून सर्कल साहेबांनी सहज प्रश्न टाकला, का हो शेडगे भाऊसाहेब, ती शिवेची अतिक्रमणाची ठिकाणं खूप दूर आहेत का गावापासून? होय साहेब, साधारण दोन अडीच किलोमीटर अंतर होईल बघा. मग कोणाची मोटरसायकल मिळते का बघा जरा. अहो साहेब, सारा रस्ता उगळीच्या पांदीमधूनच आहे, चालत जाण्याशिवाय पर्याय नाही बघा. मग आवरा तर, निघूया लवकर. ठीक आहे, असं म्हणून तलाठी साहेबांनी नकाशा, उतारा आणि अतिक्रमण निपटाऱ्यासाठी लागणारी फाईल बॅगेत कोंबली. परसू कोतवालाच्या ताब्यात देत म्हणाला, चल परसू, शिवला जायचंय. ती गायरानामध्ये अतिक्रमण केलेली मंडळी आलीत का? होय साहेब, आल्यात. ती काय चावडी मोर उभा राहिल्यात.
त्यांना पुढं व्हा म्हणून सांगा, आपण जाऊ पाठोपाठ. ठीक आहे साहेब. असं म्हणून परसूनं जगताप बंधूंना पुढे अतिक्रमण केलेल्या ठिकाणावर पोचवण्यासाठी निरोप दिला आणि परसूनं पाटला दप्तराची पिशवी अडकवली. वाटाड्यासारखा परसू पुढं चालू लागला. त्यामागे सर्कल आणि तलाठी एकामागोमाग एक असे तिघे जगतापांच्या मळ्याच्या दिशेनं कूच करू लागले. हळूहळू रस्ता कातरू लागले तसा गाव लांब पडत गेला. जगताप बंधूंनी चांगला अर्धा एकर होईल इतक्या गायरान जमिनीमध्ये केलेल्या अतिक्रमणाची पाहणी सुरू झाली. मग जाब जबा पंचनामा होऊन हद्दीच्या दगडाप्रमाणे अतिक्रमण काढून टाकण्याच्या कामास सुरुवात झाली. तासाभरात अतिक्रमण काढून टाकण्यात आलं. जगताप बंधू तसे सरळ मार्गी, पण अन्नू आणि शामू कोलपे या टग्याने त्यांना हुलीवर घालून अतिक्रमण केलेली जमीन आपल्या नावावर होत्या. अशी भुलताप घातल्यानं जगताप बंधूंनी अतिक्रमण केलेलं होतं. पण हे केलेलं अतिक्रमण त्यांनी बिनबोभाटपणे दूर करून सर्कल साहेबावर जणू उपकारच केलं होतं. कारण विरोध केला असता तर पुन्हा पोलीस बंदोबस्त आला. अतिक्रमण काढण्यासाठी गडी मजूर आले आणि पुन्हा सारी झाडाझडती आली आणि उसावर करणं सर्कल साहेबाला डोईजड झालं असतं. आता संध्याकाळ होत आली होती. सर्कल तलाठी कोतवाल परतीच्या वाटेला लागलं. चांगलं एक किलोमीटर अंतर कापून पुढं आले तर वाटेत बापू पाटला आडवे आले. साहेबानो, कधी नाही ते या आमच्या मळ्यावरनं चाललाय, तवा माझं दोन महिने झालं गुराळ चालू आहे बघा. माझ्या गुराळाला पाय लागावं म्हणून महिना झाला तलाठी साहेबांच्या मागं लागलोय. प्रत्येक काय आज उद्या करायला लागल्यात. आज योगायोगानं तुम्ही दोघं साहेब लोक भेटलासा तवा गुराळ घराला तुमची पावलं लावली तर लय उपकार होतील बघा. होय. अहो पाटील, आम्हाला उशीर होईल चावडीवर पोचायला. चावडीवर जाऊन आम्ही घरी कधी पोचणार मग? तलाठी नकार देतच बोलू लागला. अहो सर्कल साहेब, वर्षाला जो येईल त्यो तलाठी आमच्या गुराळाला भेट देतोय बघा. आणि काय बिदागी म्हणून गुळाच्या दोन ढेपा काकवी पण भेट म्हणून रिवाज आहे आमचा वाडवडलापासनं. अहो पाटील, आता पाच वाजायला आलेत, संध्याकाळची तालुक्याची एसटी चुकल हो आमची. आता सर्कलनेही नकार घंटा वाजवली. मग मात्र बापू पाटील खळीला येत म्हणाला, साहेब आमची बैलगाडी आहे गुराळावर, पोच करतो तुम्हाला गावापत्तूर. आता असं म्हटल्यावर सर्कल तलाठी दोघंही गुराळाला भेट द्यायला तयार झाले आणि मग गुराळाकडे मोर्चा वळवला. उगळीच्या रस्त्याला लागूनच शंभर फुटावर असल्या गुराळाच्या दिशेनं जाऊ लागले.
कायलीमध्ये ताजा रस शिजत होता आणि शिजल्या गुळाचा सुगंध गुराळ भर पसरत होता. साऱ्यांची लगबग चालूच होती. बापू पाटील यांचं निवासी गुराळाला लागूनच होत, त्यामुळं बापू पाटलाची सत्तरी उलटलेली आई बाहेर आली. येता येता बापू पाटलानं आईला सांगितलं, बघ आपल्या गुराळावर आज कोण आलंय. कोण आलंय बाबा? मला मिलीला कुठं सरळ दिसतंय आता. अगं आई, सर्कल साहेबांना तलाठी साहेब आल्यात आपल्या गुराळावर. अरे थांब, मग त्यासनी सुबर शेंगा आणती भाजून, तवर तू ढेप फोडून गुळाचा ढेकूळ आणजा. बरं आहे आई. बापूसाहेब नुसता पळून खेळत होता. साहेबाचं कसं स्वागत करू आणि कसं नको असं झालं होतं त्याला. म्हातारनं सूप भरून भाजक्या भुईमुगाच्या शेंगा आणल्या. तोवर बापूसाहेबानं ताज्या गुळाची ढेप फोडून गुळाचा ढेकूळ शेंगाच्या सुपाजवळ आणून ठेवला. साहेब लोक चालून थकलेली आणि भुकेजली पण दिसत होती. इकडं तिकडं गप्पा हाणीत भाजक्या शेंगा आणि गुळाच्या ढेकळाचा फडशा पाडत होती. आणि हे बघून बापूसाहेब तृप्त होत गेला. गुळ शेंगांचा कार्यक्रम झाल्यावर चहाचं तीन कप लगोलग आलं. तोवर बापूसाहेबानं काकवीच्या सात आठ लिटरच्या दोन किटल्या भरून ठेवल्या. गुळ ढेपेच्या थप्पीमधल्या पाच ढेपा गड्याकरवी बैलगाडीत लादल्या. दोन गुळ ढेपा तलाठी साहेबाला, दोन सरकर साहेबाला आणि पाचवी ढेप परसूला. अशा ढेपा बैलगाडीतून चावडीच्या दिशेनं पोचत्या केल्या. तलाठी सर्कल बैलगाडीमधून न जाता पायीच पायपीट करीत होते. बैलगाडी चावडीच्या दिशेनं निघून गेली. सर्कल तलाठी यांना बापू पाटलांनी नमस्कार करून निरोप दिला आणि गुराळाच्या कामाला रुजू झाला. इकडे सर्कल तलाट्यांची पायपीट चालूच होती. परसूही साहेब लोकांच्या बॅगा पाठीला अडकवून पुढं वाटाड्याचं काम चोख बजावीत होता. आणि शे दोनशे फुटावर उगळीत पडलेला झाडाचा भला मोठा बुंदा कापून पडलेला परसूनं पाहिला. त्यालाही ठाऊक होतं की हा काय प्रकार आहे. शिव कुणाची, झाड कुणाचं हेही ठाऊक होतं. पण पांदीची वाट असल्यानं त्याच्यापुढेही दुसरी वळून वाट काढायची सोय नव्हती. आणि मग व्हायचा तो घोटाळा झालाच. सर्कल साहेबानं तलाट्यानं तो तोडलेल्या झाडाचा बुंदा पाहिला आणि कोतवालाला जाब विचारला, परसू कुणाची हद्द आहे आणि कुणी हे भलं मोठं लिंबाचं झाड कापून टाकलंय? आणि काय हो शेडगे भाऊसाहेब, आपण जातेवेळी हे झाड नव्हतं इथं, एवढ्यात कसा आणि कुणी कारभार केला असेल? सर्कल साहेब, आपण जातेवेळी पांदीला वरल्या रस्त्यानं गेलो होतो आणि आता वाट जवळ करायची म्हणून मधल्या मार्गाने आलो आहे. दिशाभूल करीत परसूनं गोलगोल उत्तर दिलं. मग हे काम कुणाचं असेल आणि हे कुणाच्या हद्दीमधलं झाड आहे?
परसू आता पुरता हादरला आणि त्या पाठोपाठ तलाठी महाशयही घाबरले होते. साहेब, आपण आत्ता गुळशेंगा खाल्ल्या त्या बापू पाटलाचंच रान आहे. परसून घाबऱ्या स्वरात उत्तर दिलं. च्या मारे, म्हणून इतका पाहुणचार चालला होता तर? नाही साहेब, बापू साहेब तसा माणूस नाही. मग झाड तोडायला परवानगी काढली होती? मला तरी काय माहीत नाही साहेब, तलाठी कुत्तत बोलला. जा परसू, त्या बापू पाटलाला बोलावून घ्या. पाटीच्या पिशव्या झाडाच्या बुंद्याला अडकवीत परसून फिरून गुराळावर मजल मारली. तसा बापू पाटील गाळटलाच. कोतवाल आलेला बघून त्यानं पुरतं हेरलं. गावलो आता सर्कल तलाट्याच्या तडाख्यात म्हणून लाटलाट कापूच लागला. हातामधलं काम उभ्यानच बाजूला ठेवीत उघडीलगतच्या तोडलेल्या लिंबाच्या झाडाच्या ठिकाणी दाखल झाला. सर्कल महाशय कडाडले, का हो बापूसाहेब, हे लिंबाचं झाड कोणी तोडलं आणि कुणाच्या हद्दीमधलं आहे हे झाड? आणि झाड तोडायला परवानगी घेतला का? तसा बापू पाटील लटपटत म्हणाला, साहेब, माझ्या हद्दीमधलं झाड आहे, गड्याने ऐकलं नाही आणि माझ्या परबारी झाड तोडून टाकलंय बघा. खोटं बोलताय तुम्ही बापूसाहेब, गडी असं परबारे कसं तोडतील झाड? हम्म तरी पण साहेब, एक वेळ माफी असावी, पुन्हा चूक होणार नाही माझ्याकडनं. परवानगी काढायला लागते ह्याची आम्हाला दखल नव्हती बघा. बापू पाटील गयावया करीत होता तरी सर्कल साहेब पंचनामा लिहितच राहिले. परसूला आणि तलाट्याला झाडांची मापं घ्यायला लावली. गुरावरील दोन गडी माणसं बोलावली आणि पंच म्हणून पंचनाम्यावर सह्या घेतल्या. पंचनामा पूर्ण करून चावडीच्या दिशेनं सर्कल तलाठी निघू लागले. आणि म्हशी मागं रेडकू वरडत यावं तसा बापू पाटील तलाठी सर्कल साहेबांच्या मागनं गयावया करीत येत राहिला. तलाट्याला गावामध्ये कायमचं काम करायचं होतं, पण सर्कल कधी महिन्या दोन महिन्यानं गावावर येणार असल्यानं त्याला कुठली चिंता वाटत नव्हती. पण बापू पाटलासारख्या माणसाला अडचणीत आणणं म्हणजे तलाट्याला मुश्किल झालं होतं. पण सर्कल साहेबापुढं काही मात्रा चालत नव्हती. तरीही सर्कल साहेबाला विनंती करीत म्हणाला, बघा सर्कल साहेब, एवढा वेळ सूट द्या जावा बापू पाटलासनी, भला माणूस आहे त्यो, त्यामुळे गावाचा रोष राहील आपल्यावर. रोष कशासाठी? आपण काय चुकीचं केलंय काय? नाही साहेब, आपलं बरोबरच आहे. तरी पण मला गावात रोज उद्योग करायला लागणार आणि गावाच्या विनाकारण रोषाला सामोरं जावं लागणार.
ते आता शक्य नाही. मी हा पंचनामा वरच्या कार्यालयाला पाठवणार. त्यांनी वरच्या साहेबांकडे काय असेल ते रीतसर दंड वगैरे भरून विषय संपवावा. एकदा केलेला पंचनामा मला रद्द करता येणार नाही. सर्कल जरा दमातच घेत होता. बरं साहेब, एक काम करा साहेब, मगाशी आपण गुळ शेंगा खाल्ल्या होत्या, त्यामधला गुळ आपल्या डाव्या गालाला चिकटलाय, तेवढा पुसा साहेब. असं म्हणताच तलाट्याचा रोख न ओळखलेल्या सर्कल साहेबांना लोंबकळणारा धोतराचा शेवट चाटदिशी हातामध्ये धरला आणि डाव्या अंगाच्या गालाला लावला आणि तोंडाला न लागल्या गुळाचं खरकटं पुसून टाकलं. तेवढ्यात सायंकाळ झाली होती. तालुक्याला जाणारी शेवटची एसटी आली. तशा गुळाच्या दोन ढेपा परसून एसटीमध्ये चढवल्या आणि सर्कल महाशय झाडाच्या पंचनाम्यासह गुळाच्या बिदागीच्या दोन ढेपा घेऊन निघून गेले. पंधरा दिवस कसेबसे उलटले आणि बापूसाहेबाला तालुक्याच्या ऑफिसामधनं बोलावण्याचं पत्र आलं आणि मग बापूसाहेबाच्या तहसील कार्यालयाच्या वाऱ्या सुरू झाल्या. तेव्हापासून बापू पाटलाच्या गुराळावरची चावडीकडची गुळ ढेपांची बिदागी बंद झाली. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.